आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आहे, मुंबईतील विधानभवनाबाहेर डॉक्टरांनी जोरदार निदर्शने केलेली आहेत. डॉक्टरांच्या विविध समस्येचं निराकरण करण्यासाठी विधान परिषदेवरती डॉक्टर मतदार संघ स्थापन करण्यात यावा या प्रमुख मागणीसाठी आज मुंबई येथील विधानभवनाबाहेर डॉक्टर योगेश भालेराव यांनी जोरदार निदर्शने केलेली आहेत. ही दृश्य आहेत मुंबई येथील विधानभवनाबाहेरील. या ठिकाणी डॉक्टर योगेश भालेराव यांनी जोरदार निदर्शने केलेली आहेत. डॉक्टर आणि रुग्णांच्या विविध समस्याचं निरक्षण निराकरण करण्यासाठी एक महामंडळ स्थापन करण्यात यावं अशी देखील त्यांनी मागणी केलेली आहे. तसेच मुंबईतील भांडूपमध्ये सावित्रीबाई फुले जे प्रसूतीगृह आहे त्या प्रसूतीगृहाची जी दुर्दशा झालेली आहे त्याकडे सरकारनं गांभीर्यानं पाहावं यासारख्या विविध मागण्यांसाठी आज डॉक्टर योगेश भालेराव यांनी विधानभवनाबाहेर जोरदार निदर्शने केलेली आहेत आणि निदर्शन निदर्शने करण्याच्या दरम्यान मुंबई पोलिसांनी डॉक्टरांना ताब्यात घेतलेलं आहे. हे दृश्य आहेत मुंबई येथील विधानभवनाबाहेरील. याच दरम्यान आम्ही डॉक्टरांशी देखील संवाद साधलेला आहे. संवाद साधत असताना मुंबई पोलिसांनी डॉक्टरांना माध्यमाशी देखील संवाद साधू दिलेला नाहीये. ही दृश्य आहेत मुंबई विधानभवनाबाहेरील. या ठिकाणी डॉक्टर योगेश भालेराव यांनी रुग्ण आणि डॉक्टरांच्या विविध समस्येसाठी प्रमुख मागण्यासाठी जोरदार निदर्शनं केलेली आहेत. हे दृश्य आहेत विधानभवनाबाहेरील. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.